चांदवड नगर परिषद या निवडणुकीमध्ये इच्छुक म्हणून नगरसेवक पदासाठी ॲडव्होकेट अन्वर रमजान पठाण हे करणार उमेदवारी. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांदवड नगर परिषद या ठिकाणी होत असलेल्या नगर परिषदेच्या नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक आठ मधून ॲडव्होकेट अन्वर रमजान पठाण, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभाग हे करत आहेत इच्छुक म्हणून उमेदवारी. तसेच सध्या काँग्रेस पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष व माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन भाजप पक्षात प्रवेश केला. मात्र आता सध्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला दिसत आहे. परंतु नव्याने काँग्रेस पक्षाचे हात बळकट करण्यासाठी आम्ही जोराने कामाला लागू व काँग्रेस पक्षाचा उमेदवारी या चांदवड नगर परिषदेमध्ये निवडून आणू, या संदर्भात त्यांनी आपली प्रतिक्रिया Dj Maharashtra Newsला दिली.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे सध्या सर्वत्र धावपळ सुरू झाली आहे आणि त्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, या इच्छुक उमेदवारांची सध्या स- सर्वत्र अ, धावपळ सुरू झाली आहे. त्याचप्रमाणे आपण आता सध्या ॲडव्होकेट अन्वर रमजान पठाण यांच्याकडे आलेलो आहोत आणि हे आठ अ, प्रभाग क्रमांक आठ मधून इच्छुक म्हणून उमेदवारी करत आहे आणि आपण त्यांची सो- अ, त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. त्यांची या पाठीमागची काय संकल्पना आहे हे आपण त्यांची जाणून घेणार. सर नमस्कार, Dj Maharashtra Newsमध्ये आपण एक इच्छुक म्हणून उमेदवारी करताय, काय सांगाल?
नमस्कार. अ, प्रथमतः होऊ घातलेल्या ह्या चांदवड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी स्वतः प्रभाग नंबर आठमधून सोमवारपेठ ह्या परिसरामधून जनरल सर्वसाधारण जागेसाठी मी उमेदवारी करत आहे आणि त्यासाठी मी काँग्रेस पक्षाकडे तशी त्यांची उमेदवारीची मागणी केलेली आहे आणि मला खात्री आहे की प वरिष्ठ जे आहे ते माझ्यावर जबाबदारी देतील.
अ, तुम्ही सध्या आता कोणत्या पक्षाकडून उमेदवारी करताय?
मी तेच सांगितलं की मी स- गेल्या पाच वर्षापासून काँग्रेस अ, पक्षामध्ये पदाधिकारी म्हणून काम करतो आहे. मागच्या वर्षी माझी नियुक्ती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीला अ, सरचिटणीस म्हणून अल्पसंख्याक विभागामध्ये पक्षाने केलेली आहे. माझ्याकडे जबाबदारी टाकलेली आहे काँग्रेस पक्षाने आणि त्या जबाबदारीचं आणि त्यांनी दिलेला विश्वास हा मी नक्की पूर्ण करेल.
अ, सर, सध्याच काँग्रेस पक्षाचे माजी आमदार, अ, जिल्हा अध्यक्ष व माजी आमदार श्री भाऊ कोतवाल यांनी अ, काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन आणि त्यांनी आपल्या भाजप पक्षामध्ये प्रवेश केला आहे, या संदर्भात काय सांगाल?
हो, आत्ताच सकाळी बातम्यांमध्ये कळालं की अ, तालुक्याचे माजी आमदार, काँग्रेसचे नेते हे भाजपामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे असंख्य कार्यकर्त्यांसहित. परंतु काँग्रेस कार्यकर्त्यांनी, तालुक्यातील कार्यकर्त्यांनी आणि काँग्रेसच्या विचारवंतांनी त्याच्यामध्ये संभ्रम निर्माण ठेवण्याची काहीही आवश्यकता नाही. नाशिक ग्रामीणचे नवनिर्वाचित दक्षिणचे जे जिल्हाध्यक्ष आहे भारत भाऊ टाकेकर, ते आपल्या चांदवडवर वरती चांदवडच्या ह्या राजकारणावरती विशेष लक्ष ठेवून आहे. त्यांचं माझं बोलणं होत आहे आणि या चांदवडच्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष पुन्हा ताकदीने लढेल. सर्व ठिकाणी उमेदवारी देऊन महाविकास आघाडीसोबत बोलणं चालू आहे. त्या संदर्भात वाटाघाटी झाल्यास त्याप्रमाणे वरिष्ठ जे सांगतील त्याप्रमाणे भारतभाऊ टाकेकर जे जिल्हाध्यक्ष आहे दक्षिणचे, ते याप्रमाणे जबाबदारी पूर्ण करणार आहे आणि चांदवड नगर परिषदेमध्ये ताकदीने काँग्रेस पक्ष हा पुन्हा भरारी घेईल, या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छितो.
सर, पण चांदवड तालुक्यामध्ये काही कार्यकर्त्यांचा संभ्रम निर्माण होतोय, याबद्दल काय सांगाल?
संभ्रम तर होणारच आहे, कारण इतक्या वर्षांपासून आमचे जे सहकारी होते, आमचे जे नेते होते, ते काँग्रेस पक्षाला त्यांनी सोडल्यानंतर हा संभ्रम निर्माण होणं साहजिकच आहे, स्वाभाविकच आहे. परंतु जिल्हाध्यक्ष जे नवनिर्वाचित जे आहे ते फार उमदीने आणि चांगल्या प्रकारे काम करत आहे. त्यांची उमेद आणि झालेल्या मागच्या दोन तीन बैठकांमध्ये त्यांनी काँग्रेस पक्ष हा चांदवडमध्ये पुन्हा ताकदीने ताकदीने तिथे रोवण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहे आणि मला विश्वास आहे की येत्या निवडणुकीमध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष हा आपला स्वतंत्र अस्तित्व चांगल्या प्रकारे निर्माण करेल.
त्याचप्रमाणे हे होते ॲडव्होकेट अन्वर पठाण यांनी सांगितलं की जरी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष श्री भाऊ कोतवाल हे जरी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन भाजप पक्षामध्ये गेले असेल तरी सध्या निवडणुकीचे जे वारे वाहत आहे, नगर परिषदेचे वारे वाहत आहे, त्या निवडणुकीच्या वारेमध्ये आम्ही चांगल्या चांगल्या पद्धतीने काम करून आणि काँग्रेस पक्षाची मजबूत पाया करून आणि काँग्रेस पक्षाचाच माणूस नगर परिषदेतून निवडून आणू असे त्यांनी या ठिकाणी सांगितले आहे. डीजे महाराष्ट्र न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच डीजे महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.